नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकणार आहात एक्सेलमधील Transpose Formula. हा एक्सेलचा खूप महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. जर तुम्ही एक्सेल शिकला आहात किंवा शिकत आहात आणि एखाद्या कंपनीमध्ये जॉब मिळवण्याच्या प्रयत्नात आहात तर हा फॉर्म्युला आपल्याला माहीत असलाच पाहिजे. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. एक टेबल आता आपण ओपन करूया. एक्सेलची फाईल ओपन करूया. ही फाईल ओपन झालेली आहे. इथे मी छोट्या छोट्या स्वरूपात हा छोटासा टेबल केलेला आहे आणि ह्या टेबलच्या अनुषंगाने आपण आजचा Transpose Formula समजून घेण्या घेणार आहोत. तर सर्वात पहिलं काय करायचं आहे की ट्रान्सपोज फंक्शनचा वापर करून टेबलमध्ये टेबलमध्ये आडव्या स्वरूपात असलेला डाटा उभ्या स्वरूपात म्हणजेच व्हर्टिकल कसा करायचा. कारण ह्या टेबलमध्ये पहा ना, आता हे टेबल आहे आडव्या स्वरूपातलं, पण यातला यातमध्ये या टेबलमध्ये मांडलेला डाटा असा आकर्षित करणारा अट्रॅक्टिव्ह वाटत नाही. हा टेबल अजून वेगळ्या स्वरूपात मांडता आला असता असं आपल्याला सतत वाटत राहील. त्या वेगळ्या स्वरूपात म्हणजे ही लाईन म्हणजे नाव आणि हे विषय आहेत हे कॉलममध्ये आले पाहिजे होते आणि ही जी नावे आहेत इथून सगळी ती नावं मात्र ओळीमध्ये आली असती आणि त्याप्रमाणे हा डाटा बदलला असता तर बरं झालं असतं. पण मॅन्युअली हा डाटा बदलायचा असेल तर आपल्याला हे एक एक इथे एक नाव नेम लिहिलं, इथं मराठी लिहिलं, तसे सर्व विषय मांडले आणि इथे नावं लिहून आपण पूर्ण केलं तरीही हे सगळं आपल्याला टाईप करावं लागेल. तर याच्यात खूप वेळ जाऊ शकतो, पण एक छोट्याशा फॉर्म्युलाने आपण हे करू शकतो. तर तो फॉर्म्युला आहे Transpose Formula. चला तर आता प्रॅक्टिकली आपण करून पाहूया. तर आता मी इथे हे टेबल, हे आडवं टेबल उभ्या स्वरूपात कसं आणता येईल हे फॉर्म्युलाने दाखवणार आहे. तर फॉर्म्युला मांडताना पहिल्यांदा इक्वल टू साईन येईल. आता आपण ट्रान्सपोज असं इथे लिहिणार आहे. तर टी आर ए लिहिल्यानंतर इथं ट्रान्सपोज आहे दिसायला लागलं आणि ते सिलेक्टेड आहे. अशा वेळी फक्त टॅब दाबला तरी हे पूर्ण होतं. टॅब दाबला, हे ब्रॅकेट ओपनपर्यंत आलं. आता हे ट्रान्सपोज झालेलं आहे. आता ॲरे पूर्ण करायचा आहे. ॲरे म्हणजे काय हे तुम्हाला माहीतच आलं. ॲरे म्हणजे हे पूर्ण टेबल आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आता ते आपण करूया. हे टेबल आता पूर्ण सिलेक्ट करूया. हे टेबल सिलेक्ट झालं. आता इथे हे ब्रॅकेट बंद करायला पाहिजे. ते बंद करायला पाहिजे त्यासाठी हा क्लोजिंग ब्रॅकेट आपण इथे मांडला पाहिजे, त्याच्यासाठी शिफ्ट आणि हा ब्रॅकेट दाबला तर हे बंद होतोय. पण इथे हा ब्रॅकेट नाही लावला आणि एंटर बटन दाबलं तरीही एक्सेल ऑटोमॅटिक तो बंद करणार आहे. तर हे प-, तेच आता आपण पाहणार आहे. एंटर केलं, एंटर केल्यानंतर ते ब्रॅकेट बंद झाले, इथे आपल्याला दिसते पहा, आणि ट्रान्सपोज झाला सगळा. हे आपल्याला मॅन्युअल जे करायला लागलं असतं ते एका क्लिकने झालेलं आहे. तर अशा प्रकारे हा Transpose Formula आहे. आता इथे ह्या याच्यात कुठेही फॉर्म्युला दिसत नाही पहा, पण इथे ट्रान्सपोज फॉर्म्युलाने डाटा आणला तर ह्या प्रत्येक ह्या नावांमध्ये पण फॉर्म्युला आहे, ह्या आकड्यांमध्ये पण फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युलाने आलेला आहे डाटा. तर आता हाच डाटा आपण परत एकदा आडव्या स्वरूपात मांडू. हे आडव्या स्वरूपात मांडण्यासाठी आपण परत इक्वल टू साईन केलं, ट्रान्सपोज आलं. इथे इथे डबल क्लिक करू शकता तुम्ही. हे जेव्हा सिलेक्टेड दिसेल आपल्याला पाहिजे असलेलं फंक्शन त्याच्यावर डबल क्लिक करू शकता किंवा टॅबनी एंटर करू शकता. टॅबनी घेतलं मी. आता इथे आपल्याला परत ॲरे म्हणजे हे टेबल सिलेक्ट करायचं आहे. हे टेबल सिलेक्ट केल्यानंतर इथं बी नाईन हॅश साईन आलं, म्हणजे बी नाईनने सुरू झालेलं टेबल हॅशमुळे कुठे संपते ते त्या याला कळतं फॉर्म्युलाला. तर इथे प-, परत आपण एंटर मारूया, हा फॉर्म्युलाने हे आलं मग इथे. आता, आता इथे एक अडचण आहे, जर मी इथलं डिलीट केलं, हे डिलीट केलं किंवा पूर्ण टेबल डिलीट केलं, मी आता एक, एक डिलीट करून पाहतो. आता हा हे डिलीट होत नाही, हे डिलीट होत नाही. आता इथे जे आलेलं आहे ते डिलीट होते का? हे पण डिलीट होत नाही. मग आता हे टेबल समजा मी डिलीट केलं तर काय होईल? हे टेबल डिलीट केलं, हे टेबल डिलीट केलं तर हे पुढचं टेबलसुद्धा गायब झालं. का? तर ह्या टेबलमधून इथे फॉर्म्युला दिला होता, ह्या टेबलमधून इथे फॉर्म्युला दिला होता म्हणून ते गायब झालं. आपण अंडू करून किंवा कंट्रोल एक्स दाबून हे परत आणू शकतो. तर आता दुसरा प्रकार पाहिला, हे पहिल्यांदा आपण पाहिलंच होतं. इथे त्र्याहत्तर मी गायब केलं, रोहन इथले डाटा बदललेला आहे आता. हां, तर हा डाटा बदलू नये म्हणून आपल्याला हा सिलेक्ट करून हा सिलेक्ट करून डाटा पूर्ण इथूनच करूया, पूर्ण टेबलच सिलेक्ट करावं लागेल. कंट्रोल एने टेबल सिलेक्ट केलं आणि हा बदलू नये म्हणून कॉपी करायचा आणि आहे तिथेच आपल्याला पेस्ट करायचा, पण हे पेस्ट करताना पेस्ट व्हॅल्यूमध्ये क-, करायचा. आता पेस्ट व्हॅल्यूमध्ये आला. हा पेस्ट व्हॅल्यूमध्ये आल्यानंतर इथे फक्त व्हॅल्यूज दिसतात. हे पहा, इथं कुठेही फॉर्म्युला दिसत नाही, कारण याच्यावरून इथे मी फॉर्म्युलाने आणला होता, तर आता हा कुठेही फॉर्म्युला दिसत नाही आणि हा पुढचा टेबल गायब झाला, कारण फॉर्म्युल्यावर तो फॉर्म्युला लागला होता. इथे पूर्ण टेबलचे घेतलं होतं, इथे ही फक्त ह्या फंक्शनचं इथे आणलेलं होतं. तर आता हा इथे गायब झाला, आपण परत करूया. आता परत केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ट्रान्सपोज आलं, हे पूर्ण मी केलं, एंटर केलं, हा टेबल आला. ह्या टेबलला कुठेही फॉर्म्युला नाही आहे, ह्या टेबलला मात्र फॉर्म्युला आला. तो फॉर्म्युला काय आला, हे बी नाईन, बी कॉलम आणि नाईन रो, ह्या रोपासून ई नाईन्टीनपर्यंत आलेला आहे. याच्यात याच्यात पहा आपल्याला ही टोटल जे आहे ती टोटल इथे दिसत नाही, असं हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे आला आहे. आता आता इथे मी हे पस्तीस डिलीट केलं, समजा हे पस्तीस डिलीट केलं, इथे डिलीट होतं आहे, आपण परत आणूया, ते आलं परत. आता इथे ह्या फॉर्म्युल्यावरून, सॉरी ह्या टेबलवरून आपण अजून एक टेबल क्रिएट करणार आहे. इथे एक टेबल क्रिएट करणार आहोत. तर ते कसं करूया, फॉर्म्युला देऊन, फॉर्म्युला ट्रान्सपोज. आता हा टेबल पूर्ण सिलेक्ट करणार आपण, आणि एंटर मारणार. हा आला, हा आला इथे फॉर्म्युलाने, पण इथे फॉर्म्युला काय आला पहा, एच थर्टीन, एच थर्टीन आणि हॅश आला. एच थर्टीन हॅशमुळे पूर्ण टेबलचं त्यांनी मांडलेलं आहे. इथं प्रत्येक कॉलमला तुम्हाला एच थर्टीनच दिसेल. तर आता सांगायचा मुद्दा, किंवा जर आपण हे टेबल सिलेक्ट केलं आणि डिलीट केलं तर काय होईल, हे टेबल डिलीट केल्यानंतर आपण नवीन क्रिएट केलेलं टेबल डिलीट होतोय का, तर याच्या फॉर्म्युलामधून इथे नवे नवीन फॉर्म्युला टाकलेला होता एक्सेलने. आपण अंडू करूया, हे झालं. आता तुम्हाला समजलंच असेल आता की हे आपल्याला फक्त व्हॅल्यूज आणायचे असतील तर पहिले हे सिलेक्ट करा, कॉपी करा, पेस्टमध्ये जाऊन पेस्ट व्हॅल्यूज करा, ह्या व्हॅल्यूज येतील आणि ह्या व्हॅल्यूज आल्यानंतर आता हे डिलीट करतो मी आणि इक्वल टू ट्रान्सपोज. आता आपण असं करूया, एंटर करूया, इथे हा फॉर्म्युला आला परत. तर आता फक्त पहिल्यासारखंच होईल, तिथे बबन त्र्याहत्तर गायब झालं, हे आलं. तर अशा प्रकारे फॉर्म्युलाने जेव्हा आणाल तेव्हा हे सगळ्या गोष्टी होतात. आणि एका फॉर्म्युला एक ठिकाणी फॉर्म्युला असेल तर तिथून दुसरा टेबल क्रिएट केला तर पहिला टेबल डिलीट केल्यावर दुसऱ्या टेबलचा डाटा पण डिलीट होतो, हे आपण पाहिलं. आता आपण पुढे पाहणार आहोत अजून एक फंक्शन हेच पण वेगळ्या प्रकारे पाहणार आहोत. फंक्शन हेच पण वेगळ्या प्रकारे पाहणार आहोत. तर हा आता डाटा डिलीट केला, आपण फक्त पहिले टेबल ठेवलेले आहे, याच्यात कुठलाही फॉर्म्युला नाही आहे कारण हे आपण मॅन्युअली क्रिएट केलेलं आहे. आता इथे हे टेबल्स आता मी एक सिंगल सिंगल दाखवतो तुम्हाला. इथलं नाव आणि हे सिलेक्ट केलं, याचे मला कॉलम करायचे आहेत. आता ही हे रोमध्ये, हे रोमध्ये, या रोमध्ये, या रोमध्ये, तर त्याचे असे कॉलम ह्या स्वरूपात आणायचे आहे मला. तर हे कॉप कॉपी ह्या सिलेक्ट केलेलं आहे आता, आणि मी आता कॉपी करतो. कॉपी केल्यानंतर मला पेस्ट कुठे करायचे तर इथे क्लिक केलं. आता पेस्ट करताना मी याच्यातला ट्रान्सपोज हा फॉर्म्युला वापरणार आहे. हे पहा इथे खाली ट्रान्सपोज दिसते, किंवा आपण इथे पेस्ट स्पेशलला जाऊ पहिल्यांदा, आणि पेस्ट स्पेशलला गेल्यानंतर इथे ट्रान्सपोज आपल्याला शोधायचं आहे. तर थोडं एक शॉर्टकटने सांगायचं झालं तर ह्या डायलॉग बॉक्समध्ये ओकेच्या वरतीच ट्रान्सपोज आहे, आपल्याला पटकन लक्षात राहावं म्हणून. तर इथे क्लिक केलं आणि ओके केलं, इथे ही नावं आली आपली. आता आपल्याला ह्या आडव्या लाईन्स आणायच्या आहेत, ते ह्याच पद्धतीने आपल्याला आणता येतील. तर इथे हे सिलेक्ट केलं, कॉपी केलं आणि कुठे आणायचे तिथे क्लिक केलं, पहिलं सिलेक्ट केलं तर तो सेल, पुन्हा पेस्टला गेलो. आता पेस्टला इथं याच्यावर क्लिक करूया, पेस्टला क्लिक केलं, हे आलं. तर अशा प्रकारे हा डाटा आणता येऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल हे पेस्ट करून हे आडवं केलं, हे उभं केलं, पण हा डाटा कसा आणणार? हा डाटासुद्धा असंच पेस्ट करून आणता येऊ शकतो, परंतु त्याहीपेक्षा मी आता इथे वेगळं दाखवणार आहे तुम्हाला की आपण पूर्ण टेबल सिलेक्ट करून हे करू शकतो. मी तुम्हाला सोयीसाठी एकच करायचं असेल तर कसं करता येईल या म्हणून हे दाखवलं तुम्हाला. तर आता आपण कॉपी पेस्टने हे ट्रान्सपोज फंक्शन कसं वापरता येतं, का डाटा ट्रान्सपोज कसा करता येतो ते पूर्ण पाहू. हे टेबल पूर्ण सिलेक्ट केलं आपल्या, इथं कॉपी केलं, इथे क्लिक केलं, इथे आपल्याला तो टेबल आणायचा आहे उभ्या स्वरूपात. तर इथे जाऊन आपण हे ट्रान्सपोजवर क्लिक केलं, हे टेबल उभ्या स्वरूपात आलं. आता इथे समजा मी शिफ्ट हे हे तीन डिलीट केले, हे तीन डिलीट केले तर काय होईल, इकडे त्याचा काही परिणाम होत नाही. लक्षात घ्या मुद्दा. ह्या कॉपी पेस्टने केलं तर अगोदरच्या टेबलचा रेफरन्स इकडं राहत नाही, म्हणून अगोदरच्या टेबलमध्ये काही जर आपण चेंजेस केले तर ह्या टेबलमध्ये येणार नाहीत. तर हा फरक आहे याच्यात. तर अशा स्वरूपात आपण हे पाहिलेलं आहे. आडवं टे स्वरूपात टेबल असेल तर ते उभ्या स्वरूपात कसं आणायचं हे ट्रान्सपोज फॉर्म्युलाने पाहिलं आणि कॉपी पेस्ट ह्या फंक्शननी पाहिलं. पेस्टमध्ये असलेलं ट्रान्सपोज फंक्शन वापरून आपण हा डाटा चेंज करू शकतो. तर आजच्या या चॅप्टरमध्ये आपण ट्रान्सपोज फंक्शन पाहिलेलं आहे. माझ्या मते तुम्हाला हे ट्रान्सपोज फंक्शन समजलेलं असेल पूर्ण, त्याची प्रॅक्टिस करा म्हणजे परफेक्ट लक्षात राहील. आजचा हा अध्याय आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही नव्याने जर माझं चॅनल पाहत असाल तर शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.